नमस्कार, Arati's Kitchenमध्ये आज आपण छान अशी ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये तोंडाची चव वाढवण्यासाठी जवसाची चटणी पाहणार आहोत. तर इथे मी शंभर ग्रॅम जवस घेतलेले आहेत. हे जवस आपल्याला आधी स्वच्छ असे निवडून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता हे जवस आपण भाजून घेणार आहोत. जवस भाजण्यासाठी तसं तर फार वेळ लागत नाही. तर आता चला जवस भाजायला घेऊयात. आणि जवसाची चटणी बनवायला देखील फार सोपी आहे. तर आता हे जवस आपण कढईमध्ये टाकून घेऊयात. तर कढई मी आधीच गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. तर आता हे जवस आपल्याला मंद आचेवरती हलक्या रंगावरती भाजून घ्यायचे आहेत. आता हे जवस भाजलेत की नाही हे कसं ओळखायचं? ज्यावेळेस आपले हे जवस तिळाप्रमाणे तडतड उडायला सुरुवात होते त्यावेळेस आपण समजून घ्यायचं की आपले जवस अगदी योग्य प्रमाणे भाजले गेलेले आहेत. तर आता इथे माझे जवस मस्त असे तडतडायला सुरुवात झालेले आहे. तर आणखी एखाद मिनिटभर मी हे जवस छान असे भाजून घेणार आहे. तर आता इथे तुम्ही पाहू शकता जवसचा रंग देखील बदललेला आहे. तर आता तुम्ही इथे पाहू शकता आपले जवस तिळाप्रमाणे मस्त असे हे फुलायला सुरुवात झालेले आहे. आता हे जवस आपले छान असे भाजले गेलेले आहेत. यांना आता आपण प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे मी आता प्लेटमध्ये हे पूर्ण जवस काढून घेतलेले आहेत. आता हे जवस आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचे, त्यानंतरच आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. तर ही जवसाची चटणी तुम्ही देखील घरी बनवू शकता. जवसाची चटणी बनवण्यासाठी फार काही अवघड नाही आहे. तुम्ही देखील घरी एकदा नक्की प बनवून पहा. तर आता हे जवस आपले पूर्णपणे थंड झालेले आहेत. मी आता यांना मिक्सरच्या भांड्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. तर एक गड्डी मी लसणाची पूर्ण घेतलेली आहे. याच्यामध्ये थोडासा लसूण जास्त टाकला तरी काही हरकत नाही. त्यानंतर एक चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत. हे जिरे देखील तुम्हाला भाजून घ्यायचे असतील तर तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर इथे पोहे खाण्याचा एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकून याच्यामध्ये घेऊयात. आता हे सर्व जिन्नस आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता आपण हे मिक्सरला छान असं बारीक करून घेणार आहोत. तर आता इथे तुम्ही पाहू शकता आपली चटणी मस्त अशी इथे बारीक झालेली आहे. मी छान अशी हिला मिक्सरवरती फिरवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे खलबत्ता असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये देखील ही चटणी बारीक करू शकता. तर इथे तुम्ही प पाहू शकता की आपली चटणी मस्त अशी ही तयार झालेली आहे. तर इथे आपली मस्त अशी ही जवसाची चटणी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही ही चपाती किंवा भाकरीसोबत कशाही सोबत खाऊ शकता. तर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा.